महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक नवा अध्याय उदयाला आलाय. सुनेत्रा पवार नव्या उपमुख्यमंत्री झाल्यात. त्यांचा प्रवास कसा राहिला आणि त्यांच्या पुढे आणखी कोणती आव्हानं आहेत, पाहूयात हा रिपोर्ट.
मी सुनेत्रा अजित पवार.
महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक ऐतिहासिक क्षण नोंदवला गेला. दिवंगत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मुंबईतील लोकभवन येथे आयोजित एका विशेष सोहळ्यात राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससद्विवेकबुद्धीने पार पाडीन. आणि.
हा ऐतिहासिक शपथविधी अत्यंत भावूक वातावरणात पार पडला. गेल्या अठ्ठावीस जानेवारी रोजी बारामतीमध्ये झालेल्या विमान अपघातात माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अकाली निधन झाले. त्यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या या महत्त्वाच्या पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या तीन दिवसांपासून हालचाली सुरू होत्या. अखेर पक्षाच्या आमदारांच्या बैठकीत सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ पक्षनेते म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. त्यानंतर पंतप्रधान मोदींनीही सुनेत्रा पवारांचं अभिनंदन केलंय. एक महिला उपमुख्यमंत्री झाल्यानं राज्यातील महिलांनीही त्यांच्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या आहेत.
त्यांनी आमच्या दादांसारखं पुढं वारसा चालावा एवढीच आमची इच्छा आहे.
आता अत्याचार महिलांवरती घडतात किंवा काय, त्यांनी जितकं पद्धतीनं जे केलेलं आहे तसंच त्यांनी पण करावं.
महिलासाठी काळजीनं करावं काम. आपल्या बाया माणसाचं काय असतं, बायाचं काय की बायाचं त्या समजू शकत्यान, त्या एक बाई माणूस आहेत, तर काय अडचणी असल्या तर त्या समजू शकत्यान. दादासारखंच त्या पण चालवतील.
हे जे महिलांवर अत्याचार होतात ते थांबले पाहिजेत. लहान मुलींवर बलात्कार होतात ते थांबले पाहिजेत. महिलांशी पा पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
शपथविधी सोहळ्याला मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि महायुतीतील दिग्गज नेते उपस्थित होते. शपथ घेण्यापूर्वी सुनेत्रा पवार यांनी त्यांच्या निवासस्थानी देवगिरी येथे अजित पवार यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. शपथविधी दरम्यान समर्थकांनी अजितदादा अमर रहे अशा घोषणा दिल्या. अजितदादांनी तब्बल सहा वेळा राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भूषवलं होतं. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेल्या सुनेत्रा पवार यांनी बायोकेमिस्ट्रीमध्ये पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलंय. सुनेत्रा पवार या नेहमीच सामाजिक कार्यात सहभागी राहिल्यात. त्या एन्व्हायर्नमेंटल फोरम ऑफ इंडियाच्या संस्थापिका असून त्यांनी बारामतीत जलसंधारण आणि पर्यावरण क्षेत्रात मोठं काम केलंय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी बारामतीतून निवडणूक लढवली, मात्र सुप्रिया सुळेंविरोधात त्यांचा मोठा पराभव झाला. त्यानंतर त्यांची राज्यसभेवर खासदार म्हणून निवड झाली.
sunetra pawar यांच्याकडे अजित पवार सांभाळत असलेली बहुतांश खाती सोपवली जातील, मात्र वित्त आणि नियोजन खातं मात्र मुख्यमंत्री स्वतःकडे ठेवण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री पदावर कायम राहण्यासाठी सुनेत्रा पवार यांना पुढील सहा महिन्यात राज्य विधिमंडळाचे सदस्य व्हावं लागेल. महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर उपमुख्यमंत्री पद भूषवणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. त्यांच्या या नियुक्तीमुळे राज्याच्या राजकारणात महिला नेतृत्वाचा एक नवा अध्याय सुरू झाला असून त्यांच्यावर आता पक्षाची संपूर्ण जबाबदारी सुद्धा असणार आहे. आता त्या अजित पवारांचा वारसा आणि विकास कामांची धुरा कशी पुढे नेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, L S Marathi.